मित्रांनो, मी आज तुम्हाला पोळ्याच्या करले काय करता येते गुजरातमध्ये ते सांगायचा प्रयत्न करतोय, दाखवायचा प्रयत्न करतोय. पहा तुम्ही आता. हे बघा मित्रांनो, इथे सगळे अं, आदिवासी लोक असे बसून मागण्याचे काम करतात. आता आपण जे चालले मंदिराकडे, तिथं पोळाच्या करला अशा पद्धतीनं इकडे कर मनवले जाते. तुम्हाला आता पुढे दाखवतो मी. हे बघा कसे दान धर्म केला जातो पोळ्याच्या करला. आता इथं अं, पोळ्याच्या कर म्हणून एक खा खाण्यासाठी या लोकांना, आदिवासी लोकांना दान धर्म करता. हे बघा, हे सगळे घ्यायचे येऊन बसले. इथे पोळ्याच्या करला दान करण्यात जास्त प्राधान्य देता. तसं जर दान आपल्या महाराष्ट्रात खूप जास्त होतं. तुम्ही जर अं, पंढरपूरच्या यात्रेला जर गेले असेल तर त्या पंढरपूरच्या यात्रेमध्ये जो तिथे जे दान होतं ना, तितकं दान तुम्ही कुठेच बघितलं नसेल. इतकं तुम्ही एखाद्या वेळेस तुम्ही पंढरपूरच्या पायी दिंडीला जा, तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्या महाराष्ट्रात सुद्धा किती प्रमाणात दान धर्म होत- अं, केला जातो. आणि इतके लोक उत्कृष्ट असतात, जे द्यायचे ते देताच. दान मध्ये आपल्या महाराष्ट्रात कमी सुद्धा कमी नाहीये. आणि पहिले जे लोक दान करायचे ते शेती दान करायचे, दोन दोन एकर, तीन एकर. आता दान करायला चिल्लर पैसे पाहता, चिल्लर पैसे असेल तरच दान करतात. आणि दाखवतो तुम्हाला अजून आपल्या सुरतमध्ये तापी नदीला किती पाणी आलंय ते सुद्धा तुम्हाला दाखवतात. तापी नदीला भरपूर प्रमाणात पाणी आलेलं आहे, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे तापी आहे. तापीमध्ये खूप प्रमाणात पाणी आलंय. त्या तापीच्या पातळी खूप प्रमाणात वाढलेली आहे, ते पण दाखवतो तुम्हाला आधी. मग बाकी मग पुढे जाऊन तुम्हाला पुढचे प्रोसिजर दाखवतो पोळ्याच्या करला काय करतात ते. हे बघा, आता तापीची पातळी खूप वाढली आहे. तापी बघा केवढी आहे. सुरत वराशाहून हे तापी आहे. हे बघा, हे बघा तापी. तापी नदीचं पात्र सुरतमध्ये केवढं आहे तुम्ही ते बघू शकता. तापीची पातळी खूप वाढलेली आहे. हे बघा, इकडे पण पूल आहे. हे बघा, पुलाचे जे खालचे ठेवण असते ते पण झाकल्या गेलेले आहे. अशा प्रकारे सुरत मध्ये तापी आहे. आणि वातावरण खूप पावसाचं झालं, सकाळपासून पाव- पाऊस चालू आहे. हे बघा तुम्ही, हा दुसरा पूल आहे. सुरतमध्ये या तापीवर किती पूल बनले त्याचा मोजून मोजला सुद्धा जाणार नाही, इतके पूल बनले. त्याला तर तुम्हाला दाखवतो अजून पुढं काय आहे ते. हे करमनाथ महादेव मंदिर आहे. आपल्या अं, आमच्या ह्या शेटने, आम्ही जिथे त्या कंपनीत काम करतो त्या शेटने आम- आमच्या शेटने जवळपास अं, भरपूर दान दिलं आहे इथे. शेत अं, जवळपास अं, पाच किलो सोनं दान दिलंय करमनाथ महादेव मंदिरला. आणि आज पावसाचं प्रमाण आहे, घंट्यावाडे पाणी चालू आहे. तुम्हाला दाखवतो आता मंदिर. इथं सगळे महादेवाचे दर्शन घ्यायला येतात. आपल्याकडे जसं उदरेश्वरावर जाता, अं, महादेवाच्या मंदिरात जाता, तिथं जातात तसे जातात. आता मला माझी एंट्री आहे की नाही काही माहित नाही व्हिडिओ बनवण्याची, तर चला तर तुमच्या आयडी दाखवतो. बघा हनुमान दादाचं मंदिर. बघा गणपती. आपली एंट्री इकडे नाही.
इथे पूजा चालू आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये जाऊन दाखवू शकत नाही, ते टीव्ही मध्ये बघून दाखवतो. अशा प्रकारे महादेवाची पिंड आहे. चला तर मित्रांनो, दर्शन घेतो. इथे पूजा झाली आहे. या मंदिर खूप छान बनवलं आहे. या नंदीचे किती भारी मूर्ती बनवली आहे. या मंदिराच्या पाठीमागचा परिसर पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि फॉलो नक्कीच करा. हे बघा, मा- मग मंदिराच्या बॅक साईडला पाण्याचा जोरदार वर्षाव चालू झाला, पाणी जोरात चालू झाला आहे. हे बघा. बॅक साईडच्या मंदिराच्या. चला तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि फॉलो नक्कीच करा.